नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरती म्हणजे आज झालेला पेपर सर्व शिफ्ट कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, जनरल पोस्ट ऑफिस मुंबईमध्ये कोणत्या काळात बांधले गेले? जनरल पोस्ट ऑफिस मुंबईमध्ये कोणत्या काळात बांधले गेले? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सन एकोणीसशे तेरामध्ये जनरल पोस्ट ऑफिस मुंबईमध्ये बांधण्यात आले. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील सर्वात मोठी गोड्या पाण्याची सरोवर कोणते आहे? भारतातील सर्वात मोठी गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, उल्लर सरोवर भारतातील सर्वात मोठी गोड्या पाण्याची सरोवर आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिला उपग्रह आर्यभट्ट कोणत्या वर्षी अंतराळात प्रक्षेपित करण्यात आला? भारतातील पहिला उपग्रह आर्यभट्ट कोणत्या वर्षी अंतराळात प्रक्षेपित करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सन एकोणीसशे पंच्याहत्तर. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पुणे या जिल्ह्यात भीमाशंकर अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील सर्वात मोठा राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणते आहे? भारतातील सर्वात मोठा राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, राजस्थान हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने आहे. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण साखरेचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे? महाराष्ट्रातील कोणते ठिकाण साखरेचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, शिरोळ हे ठिकाण साखरेचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक आठवा, भारतरत्न हा पुरस्कार देणारे पहिले भारतीय राष्ट्रपती कोण? भारतरत्न हा पुरस्कार देणारे पहिले भारतीय राष्ट्रपती कोण? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
प्रश्न क्रमांक नववा, भारतातील लोकसभामध्ये एकूण किती सदस्य असतात? भारतातील लोकसभामध्ये एकूण किती सदस्य असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पाचशे त्रेचाळीस एकूण सदस्य असतात. प्रश्न क्रमांक दहावा, भारतामध्ये लोकपाल हा कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला? भारतामध्ये लोकपाल हा कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सन दोन हजार तेरामध्ये लोकपाल हा कायदा मंजूर झाला. प्रश्न क्रमांक अकरावा, मेट्रो रेल्वे सर्वप्रथम कोणत्या शहरात सुरू झाली? मेट्रो रेल्वे सर्वप्रथम कोणत्या शहरात सुरू झाली? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कोलकाता या शहरात मेट्रो रेल्वे सर्वप्रथम सुरू झाली. प्रश्न क्रमांक बारावा, भारतामध्ये सर्वात मोठा कॉटन उत्पादक राज्य कोणते? भारतामध्ये सर्वात मोठा कॉटन उत्पादक राज्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, गुजरात हे राज्य कॉटन उत्पादक आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी रायगड किल्ल्याला राजधानी म्हणून निवडले. या किल्ल्याचा गडकोट बांधण्याचे काम कोणी पूर्ण केले होते? शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी रायगड किल्ल्याला राजधानी म्हणून निवडले. या किल्ल्याचा गडकोट बांधण्याचे काम कोणी पूर्ण केले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, हिरोजी इंदुलकर. प्रश्न क्रमांक चौदावा, भारतातील पहिली लोकसभा निवडणूक कोणत्या वर्षी झाली होती आणि त्यावेळी एकूण मतदारसंख्या किती होती? भारतातील पहिली लोकसभा निवडणूक कोणत्या वर्षी झाली होती आणि त्यावेळी एकूण मतदारसंख्या किती होती? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, भारतातील पहिली लोकसभा सन एकोणीसशे एकावन्नमध्ये झाली होती आणि त्यावेळी एकूण मतदारसंख्या सतरा कोटी होती. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतात हरित क्रांतीमुळे गहू व तांदूळ उत्पादनात मोठी वाढ झाली. या क्रांतीची अंमलबजावणी प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये झाली? भारतात हरित क्रांतीमुळे गहू व तांदूळ उत्पादनात मोठी वाढ झाली. या क्रांतीची अंमलबजावणी प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये झाली? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पंजाब व हरियाणा.
प्रश्न क्रमांक सोळावा, भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. हा पुरस्कार प्रथमच कोणत्या तीन व्यक्तींना एकाच वेळी प्रदान करण्यात आला होता? भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. हा पुरस्कार प्रथमच कोणत्या तीन व्यक्तींना एकाच वेळी प्रदान करण्यात आला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सी राजगोपालाचारी, सर्वपल्ली राधाकृष्ण आणि सी व्ही रमन हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान या तिघांना प्रदान करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक सतरावा, भारतातील नियोजन आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली व त्याचा उद्देश काय होता? भारतातील नियोजन आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली व त्याचा उद्देश काय होता? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सन एकोणीसशे पन्नास, देशाचा सर्वांगीण आर्थिक विकास. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला आणि त्याचे उद्घाटन कोणी केले? भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कुठे उभारण्यात आला आणि त्याचे उद्घाटन कोणी केले? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प तारापूर येथे उभारण्यात आला आणि त्याचे उद्घाटन इंदिरा गांधी यांनी केले. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारताला ओळखले जाते. भारतीय संसद कोणत्या दोन सभागृहापासून बनलेली आहे? जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारताला ओळखले जाते. भारतीय संसद कोणत्या दोन सभागृहापासून बनलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो लोकसभा व राज्यसभा. प्रश्न क्रमांक विसावा, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी अनेक लढाया केल्या. सन सोळाशे सत्तरमध्ये मुलुखाविरुद्धची कोणती लढाई ऐतिहासिक मानली जाते? शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी अनेक लढाया केल्या. सन सोळाशे सत्तरमध्ये मुलुखाविरुद्धची लढाई कोणती ऐतिहासिक मानली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो सिंहगडची लढाई. प्रश्न क्रमांक एकविसावा, भारतातील पहिली पाच वर्षीय योजना सन एकोणीसशे एकावन्नमध्ये सुरू झाली. या योजनेचा मुख्य उद्देश काय होता? भारतातील पहिली पाच वर्षीय योजना सन एकोणीसशे एकावन्नमध्ये सुरू झाली. या योजनेचा मुख्य उद्देश काय होता? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो शेती उत्पादन वाढवणे.
प्रश्न क्रमांक बावीसवा, भारतामध्ये पुलगाव हे दारुगोळा डेपो जगातील सर्वात मोठे डेपो पैकी एक आहे. हे डेपो कोणत्या राज्यात आहे? भारतामध्ये पुलगाव हे दारुगोळा डेपो जगातील सर्वात मोठे डेपोपैकी एक आहे. हे डेपो कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्र या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारतामध्ये नियोजन आयोगाच्या जागी सन दोन हजार पंधरामध्ये कोणती संस्था स्थापन झाली? भारतामध्ये नियोजन आयोगाच्या जागी सन दोन हजार पंधरामध्ये कोणती संस्था स्थापन झाली? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, नीती आयोग. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भारतातील पहिली जनगणना कोणत्या व्हायसरॉयच्या काळात सुरू करण्यात आली? भारतातील पहिली जनगणना कोणत्या व्हायसरॉयच्या काळात सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, लॉर्ड मेयो. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओची स्थापना सात एप्रिल सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाली. त्याचे मुख्यालय कुठे आहे? जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओची स्थापना सात एप्रिल सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाली. त्याचे मुख्यालय कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जिनेवा येथे आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेले दोन वृत्तपत्र कोणती होती? लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेले दोन वृत्तपत्र कोणती होती? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, केसरी आणि मराठा. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, लाल किल्ला कोणी बांधला आणि तो कोणत्या शहरात आहे? लाल किल्ला कोणी बांधला आणि तो कोणत्या शहरात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, शहाजहान यांनी लाल किल्ला बांधला. लाल किल्ला दिल्ली या शहरात आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोने महाराष्ट्रातील कोणत्या दोन लेण्यांना मान्यता दिली आहे? जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोने महाराष्ट्रातील कोणत्या दोन लेण्यांना मान्यता दिली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, अजिंठा व एलोरा. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, बालगंगाधर टिळक यांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सवाचा उद्देश काय होता? बालगंगाधर टिळक यांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सवचा उद्देश काय होता? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सामाजिक आणि राजकीय जागृती.
प्रश्न क्रमांक तिसावा, हडप्पा संस्कृतीमध्ये वापरलेली लिपी कोणत्या प्रकारची होती? हडप्पा संस्कृतीमध्ये वापरलेली लिपी कोणत्या प्रकारची होती? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, चित्रलिपी होती. प्रश्न क्रमांक एकतीसवा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण एन डी एम ए भारतात कोणत्या वर्षी स्थापन झाले? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण एन डी एम ए भारतात कोणत्या वर्षी स्थापन झाले? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सन दोन हजार पाचमध्ये. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, भारतात सन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली त्यावेळी देशाचे पंतप्रधान कोण होते? भारतात सन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली त्यावेळी देशाचे पंतप्रधान कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, इंदिरा गांधी हे देशाचे पंतप्रधान होते. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भारतीय संसदेत राज्यसभेचे सदस्य किती वर्षासाठी निवडले जातात? भारतीय संसदेत राज्यसभेचे सदस्य किती वर्षासाठी निवडले जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सहा वर्ष. प्रश्न क्रमांक चौतीसवा, लोकमान्य ही उपाधी बाळ गंगाधर टिळकांना कोणी दिली होती? लोकमान्य ही उपाधी बाळ गंगाधर टिळकांना कोणी दिली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जनता यांनी दिली होती. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, भारतीय राष्ट्रीय ध्वजातील चक्राला किती आरे आहेत? भारतीय राष्ट्रीय ध्वजातील चक्राला किती आरे आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, चोवीस आरे आहेत. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी पहिले मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी पहिले मुख्यमंत्री कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, यशवंतराव चव्हाण होते. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, तारापूर ऊर्जा प्रकल्प भारतातील पहिला अणुऊर्जा केंद्र आहे, तो कोणत्या राज्यात आहे? तारापूर अणुऊर्जा प्रकल्प भारतातील पहिला अणुऊर्जा केंद्र आहे, तो कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अडोतीसवा, भारतातील पहिली जनगणना कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात सुरू करण्यात आली? भारतातील पहिली जनगणना कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, लॉर्ड मेयो.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चाळीसवा, भारताचा पहिला नोबेल पारितोषिक विजेता कोण होता? भारताचा पहिला नोबेल पारितोषिक विजेता कोण होता? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर.